तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी आज दवाखान्यात जाऊन आले. तर जसं की म्हटलं, दवाखान्यात काय निघणार नव्हतं, कारण मी आधीच पण टेस्ट केलेल्या. तर दवाखान्यात गेले, चेक केलं रक्त वगैरे, म्हणजे रक्त ब्लड मी म्हटलेलं डॉक्टरांना, तर डॉक्टर म्हणजे काही गरज नाही. म्हणजे आता डॉक्टरांनी चेक केलं म्हणजे त्यांना समजतंच की ब्लड कमी आहे का, HB कमी झाला आहे का काय असं. तर तसं काहीच नाही, फक्त म्हटले कधी कधी होतं असं. अजून डॉक्टरांनी पण सांगितले फिटनेसवरती लक्ष द्या, तेवढंच एक म्हटलेले डॉक्टर. आणि एक इंजेक्शन दिलं, तर इंजेक्शन म्हणजे मी आज सकाळीच गेलते 11:30 वाजता आवरून, जसे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की मी आज काही झालं तरी हॉस्पिटलला जाणार आहे, काय हे करू ते करू. तर मी स्वतः डॉक्टरांना विचारलं की टेस्ट करावे का, तर डॉक्टरांनी सगळं चेक केलं थायरॉईडची वगैरे. तर काय डॉक्टर म्हणजे आमचे ते फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांनी मला लगेच सांगितलं असतं तसं काय त्यांना वाटलं असतं. तर डॉक्टर म्हणजे HB तुझं सगळं चांगलं आहे, थोडंसं फिटनेसकडे लक्ष दे, चहा पूर्ण बंद करायला सांगितलेला आहे आणि दिवाळी अजिबात खायची नाही म्हणून सांगितले डॉक्टरनी. आता बास त्याचं सगळं संपलं. तर म्हटलं नाही दिवाळी पण संपली आणि चहा तेवढा बंद कर म्हणून सांगितले, बाकी काय ॲक्टिव्ह असते सगळं होतं, पण तसं कधी कधी शरीरात होतं डॉक्टर म्हटले, असं काय नाही. आणि ती चक्कर येत होती रात्रभर, त्याचं पण विचारलं, तर ती चक्करच आधी जी येत होती ना त्यानंच ते सुरुवात केलेली, मग ती मला ती अशी सलग भरलेली होती आणि सगळं असं म्हणजे त्याच्यामुळे तर तो खरा प्रॉब्लेम झालेला. पण डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं आज, तर आता मला बरं वाटतंय. मी सकाळी एकदा जाऊन आले आणि तिथं शेजारी फ्रेंडच्यात खूप 2 तास 2.5 तास जरा मन मोकळ्या अशा गप्पा मारल्या, बसलेले शेजारीच आमच्या आहेत मैत्रीण, तर ती मी बोलत बसलो, मग बराच वेळ त्यात गेला. 2:30-3 वाजता जेवले आणि जी झोपले ते मी आता जवळजवळ 4:15 वाजले. आत्ता उठले जराशी फ्रेश झाले, एक डाळिंब सोलून खाल्लं, पाण्याचा इंटेक वाढवायचा सांगितलं, बेसिक बेसिक गोष्टी सांगितल्या ज्या की आपण गृहिणी अजिबातच बघा करत नाही त्यानं. खरंच खूप खूप सोपं आहे सगळं, आपण हेल्दी राहणं आपल्या हातात आहे, पण ना आपण स्वतः त्या गोष्टी करत नाही. तेवढंच मला सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं आणि त्या गोष्टी मी आधी थोड्याफार करते मग सोडून देते. तर तेच ते डॉक्टरांचं मला पटत होतं, पण आता त्यांच्यासमोर मी काय बोलणार ना, असं झालं. म्हणजे माहीत आहे मला ते आपण केलं पाहिजे. तर डॉक्टर सांगते ते स्वतःकडं स्वतः लक्ष देणं खूप गरजेचं असतं, पण आता काय ते होतच नाही. म्हणजे एका टाईमला घरातली कामं करूनच आपण सगळ्या गृहिणी अशा एकदम हे होतो, म्हणजे आपली इम्युनिटी म्हणजे जी एनर्जी म्हणतात ना, एनर्जी लेवलच आपली डाऊन होऊन जाते. नंतर मग आपल्याला पण वाटतंच ना की एवढं काम केलं आणि आता स्वतःसाठी पण ते एक्सरसाइज करा, स्वतःसाठी सगळं करा, ह्या गोष्टी आपण मागं सोडतो. पण तसं न करतात इतका वेळ डॉक्टर माझ्याशी बोलत होते, कारण ते आमच्या फॅमिली डॉक्टर आहेत, कारण माझी डिलिव्हरी तिथे झाली आधी ती अनुष्काच्या टायमिंगला माझं ऑपरेशन सगळं सीझर सगळं सगळं त्या हॉस्पिटलमध्ये झालेलं. आणि त्याच्या आधीपासून ट्रीटमेंट सगळं मी पहिल्यापासून, आणि कुठं कधी काय हॉस्पिटलला जायचं असेल तर मी त्याच एका हॉस्पिटलमध्ये जाते, कारण ओळख पण आहे आणि सगळं असं हे पण आहे. तर मोबाईल ह्या हातात त्या हातात माझा हात दुखतोय, कारण माझी ना खरं सांगू का, त्या धावपळीनंच मला हे सगळं झालेलं आहे. अतिशय धावपळ गौरी गणपती बसल्यापासून ना तुम्ही बघता व्हिडिओमध्ये इतकी धावपळ, इतकी धावपळ, इतकी कामं कामं कामं, नुसतं असं स्वतःला. आणि खरं सांगते ताईंनो, मी तेजस आला ना तेव्हापासून ना जेवणाचं ताट असं प्रॉपर घेऊन मी जेवलेलेच आठवत नाही. तेव्हा मला भूक लागायची, पण मी ना कुठं करंजी खा, कुठं चकली खा, ते पित्त सगळं झालेलं आहे. आणि त्या पित्तानं सगळं उसळून येऊन सगळं शरीरावर होतं. बघा, आपल्या शरीराची सगळ्या गोष्टी अशा बिघडल्या नाही तर आपल्याला वाटतं की खाण्यापिण्यातनं, पण तसं काही सुद्धा नाही. हे पित्त सगळं उसळलं, सगळं हे झालं, त्याच्यामुळे तसं झालं. आणि चला इंजेक्शन घेतलं ना आता, तर माझं सगळं दुखायचं तेवढं बंद झालं. दुखायचं तेवढं सगळं शरीर बंद झालेलं आहे, म्हणजे ठीक झालेलं आहे आणि मी आता बरी झालेली आहे. चला तर आता अजून सकाळपासून थोडीफार भांडी हॉस्पिटलमधनं येऊन घासीन म्हटलं तर मी 2-2.5 तास गप्पा मारत बसले. तिथून पुढं जरा झोपले. आता थोडीशी भांडी आणि संध्याकाळचं स्वयंपाक रुटीन तुमच्याशी मी शेअर करते. तर तुम्ही पण सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. आपल्याला आपला वेळ मीच काढत नाही, पण आता मी काढणार आहे. जसं मी काल ठरवले ना, मी काढणार वेळ आता, तर इथून पुढं नवीन वर्षाच्या आत काहीतरी वेगळं नक्कीच करणार असं मग माझं माझं ठरलेलं आहे. तर बघू कुठं कुठंपर्यंत जाते. तर चला आता थोडीफार भांडी वगैरे घासून घेते आणि मग तुमच्याशी नंतर भेटतेच. चला तर तुमच्याशी मन मोकळ्या ताईनू गप्पा मारल्या आणि आता वेळ झालेली जवळजवळ 4:30 वाजून गेलेले आणि माझी भांडी कधीच अशी पडत नाहीत बरं का, पण आज ही सकाळपासूनची सगळी भांडी पडलेली, कारण मी तुम्हाला सांगितलंच गप्पा मारत बसले. नंतर थोडा हात वगैरे असं इंजेक्शन दिलं म्हटल्यावर थोडं हेवी होतंच, मग त्याच्यामुळे मग ते भांडी राहिलीत. पण आता वेळ झाली आधी ती अनुष्का यायची, तर म्हटलं चला भांडी पण घासून घ्यावी. आणि 2 दिवस झालं डब्यात जी शाई साठवती ना तूप करण्यासाठी, तर ते आज करीन उद्या करून म्हणून पातील्यात ती शाई सगळी ओतून ठेवलेली, तर तीसुद्धा म्हणजे मला तूप काढून घ्यायचं होतं. मग आता म्हटलं करूयाच, कारण जास्त पण हे करण्यात काय अर्थ नाही, ज्या त्यावेळी ती जी कामं नाही केली की बरं नाही वाटत. आणि मी शाईचा जो डब्बा असतो ना आपण तूप काढतो, तर तो प्रॉपर म्हणजे फ्रीजमध्येच ठेवते आणि नंतर मग जेव्हा शाई अशी हलवायची ना तेव्हा एक रात्र डबा वरती काढून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी. तर हे 2 दिवस झालं असंच पातेल्यात पडलेलं. आणि मग मी अशी बिटरनीच बघा लोणी काढून घेते. इतकं छान बिटरनी लोणी निघतं ना, आणि एका मिनिटात आता बघितलं तुम्ही, जरासं फिरवलं, 1 मिनिट पण नाही, लगेच लोण्याचा गोळा तयार झाला. फक्त काय पाणी ओतत ओतत मी भरपूर वेळ चांगलं फिरवते, कारण सगळा त्यातला आंबटपणा जो आहे ना म्हणजे ताकातला, तर तो सगळा असा त्या पाण्यात म्हणजे जे पाणी तांब्यावर ओतलंय ना त्यात पूर्ण निघून जातो. त्याच्यामुळे बेरी पण जास्त निघत नाही आणि तूप भरपूर पडतं. आता एवढ्या शाईचं तूप तुम्हाला पुढे दिसेलच केवढं निघलं. तर असं फिरवून फिरवून मी बिटरनी ना चांगलं फिरवून घेते. लोणी आलेलं असतं तरी पण मी ते पाण्यात चांगलं फिरवते, जेणेकरून आंबटपणा जावा अशा पद्धतीने. बघा एक 5-7 मिनटं फिरवलं की बरोबर असं लोणी निघलं. आणि आता लोणी पण लगे हात काढते, म्हणजे कसं परत भांडी वगैरे घासली, किचन ओटा वगैरे लागलंच, हातासरशी क्लीन होऊन जातो. म्हणून मग अशा पद्धतीने कामाचं रुटीन आपलं मी ठेवलेलं असतं. तर बघा एकदम बेस्ट. जेव्हापासून हा बीटर घेतलाय ना, मला वाटते लॉकडाऊनमध्ये मी घेतलाय तो, तर तेव्हापासनं दुसरं काही नाही, केक भरपूर बनवले. नंतर आता केक बनवायचे बंद झाले, तर फक्त लोणी काढायसाठी म्हणून मग मी तो ठेवलेला आहे. आणि बीटरनी जेव्हा मिक्सरमध्ये पण काढल्यानंतर आणि बीटरमध्ये काढलं खूप लोणी निघतं. म्हणजे जेवढं काही त्या ताकातनं निघतं ना, जेवढं हलवल की नाही ते फिरवलं ना, तर जितकं पाणी आहे ना फक्त पातळ पाणी निघतं, असं घट्ट ताक निघतच नाही जेव्हा मी बीटरनं लोणी काढते. त्याच्यामुळे सगळा अर्क असा निघून येतो. त्याच्या एवढं असं लोणी बघा निघलेलं आहे. नाही म्हटलं तर 8 दिवसाची शाई मी म्हणजे दर सोमवारी किंवा मंगळवारी मी हलवते म्हणजे ते लोणी काढून घेते अशा पद्धतीने. तर बघा इकडे लगेच लोणी काढून म्हणजे धुवून घेतलं आणि जोपर्यंत असं निथळ पाणी येत नाही ना तोपर्यंत लोणी धुत राहायचं. तर इकडे मी ताक आंबट आहे का बघितलं, वास चांगला आहे का, कारण ना कढी करायला मग बरं पडतं. तर होतं ताक आंबटच निघलेलं, कारण 2 दिवस जसं म्हटलं ना डबा बाहेरच ते काढून ठेवलेला, त्यानं ते आंबटपणा आलेला. लगे हात जो काही बिटर होता ना तो सुद्धा पुसून स्वच्छ ठेवून दिला जागच्या जागी. तर तोपर्यंत बघा म्हटलं ना 4:30 वाजूनच गेलेले. आदिती अनुष्का तोपर्यंत आले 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 की त्यांना भूक लागलेलीच असते. मग दोघी पण आले की काय फळं खातात, कारण मॅगी वगैरे कधीतरी असते आमच्यात, मग मी देते करून. पण मॅगीचं प्रमाण बघितले तुम्हाला तर कधी व्हिडिओमध्ये मॅगी वगैरे दिसणारच नाही मी मुलांना दिलेली. एखादं पॅकेट कधी आणलेलं असलं डीमार्टमधनं तर तेवढीच मी लगेच संपवून टाकते. मग आपली फळं खातात त्या दोघी. तर बघितलं सगळा किचन ओटा जो आहे ना तो क्लीन करून घेतला, कारण परत मग लोड होतो स्वयंपाक संध्याकाळचा हे ते, म्हणून म्हटलं चला. आणि तूपसुद्धा लगेचच कडायला ठेवलं. आणि इकडे जी काही सकाळची पण भांडी आणखीन होता होईल तेवढी रिकामी केली. आधी ते अनुष्काचे डबे पण घेतले आणि ताक थोडंसं अजून एक रात्र ना असं बाहेरच ठेवणार आहे, फ्रीजमध्ये नाही ठेवणार, कारण आणखीन आंबट ताक करायचं आहे. कारण कढी जेव्हा करायची असेल तेव्हा जेवढं आंबट ताक असेल ना त्याची कढी छान होते. तर इकडे बघा सगळी भांडी घासून घेते, म्हणजे आता हेच झालेलं आहे आणि दंड दुखत होता म्हणूनच भांडी. आणि इकडे आदितीने काय केलं तर भाजी आणलेली ना माघारी, तर त्या आल्या की त्यांना माहिती आहे मम्मी नंतर ओरडते भांडी घासताना की भाजी कुणी आणली म्हणून. आदिती आल्या आल्या काय शिल्लक राहिलेलं असलं डब्यातलं त्यात पाणी ओतून लगेच तिनं मागं ओतून दिलं. तर आता इकडे लिक्विड पण संपलेलं ते सुद्धा आणायचं आहे तात्पुरतं कसं तरी. आता तेवढी भांडी घासून झाली आणि आता लिक्विड खरंच आणलं पाहिजे. सगळी बघा भांडी तेवढी अशी घासून घेतली, इकडं तिकडं आणखीन चाललेलंच असतं. स्कूलमधनं आलं की त्या टाईमला कसं घरात थोडीशी अशी हलचल जास्तच चालू असते, म्हणजे गडबड चालू असते. आणि तूप कडवताना मी नेहमी असं बारीक गॅसवर कडवते, एकदम बारीक गॅसवर, कारण मागच्या वेळी काय झालं होतं दिवाळीच्या ऐन मोक्यात ना गडबडीत फास्ट गॅसवर तूप कडायला ठेवलं आणि झालं नेमकं ते तूप पुढं गेलं, पुढं म्हणजे ते करपलंच चांगलं ठेवलंय ते साईडला आता. आणि बरोबर मग सगळं जेवढं घरातलं तूप होतं ना ते सगळं माझं बेसनाच्या लाडूला, शंकरपाळीला म्हणा, करंजीला, सारण भाजायला, ह्या सगळ्याला ना ते तूप घरातलं सगळं संपलेलं. जवळजवळ 8 दिवस झाले घरात तूपच नाही. आणि अनुष्का म्हणजे असे आहे की तिला भाताच्या चमचा गणिस म्हणजे ते तूप लागतं, तिला तूप तुपाशिवाय तिच्या ह्याच्यात भात उतरत नाही. आणि आम्हाला पण संध्याकाळी सगळ्यांना, आधी ती पण चपातीवर तूप वगैरे घेऊन खाते. जेव्हा मी चपात्या गरम लाटत असते आणि त्या जेवायला बसल्या की मग ते तूप घेतातच. तुपाची सवय आहेच आम्हाला घरात सगळ्यांना खायची. मग ते तूपच नव्हतं, मग ते आज झालं. तर आता सगळं किचन ओटा वगैरे आवरला आणि म्हटलं चला संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बघावं, कारण आज गुरुवार आहे, मिस्टरांचा उपवास असतो. मग सगळं जेवण करायचं म्हणजे असतं. तर मेथीची पेंडी होती आणि ही दोन कणसं म्हटलं ना, तेजस आल्यापासून त्यानं ही दोन कणसं ठेवलेली होती, तर ती अजून चांगली होती. शेवटी मग ती आज सोलली आणि आतून फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती चांगली राहिलेली. तर म्हटलं चला आधी त्या अनुष्काला आता त्या भूक भूक करतच होत्या, दुसरं आता काय घरात खायला पण नाही आहे, फळं पण एवढ्यात आता म्हणजे थोडी थोडी राहिलेली ती पण त्यांनी संपवली. मग हे खाल्लं की जरा बरं पडतं. मग असं मी जे स्वीट कॉर्न आहे ना ते कुकरमध्ये बघा हळद आणि मीठ टाकून शिजवते, तर एक नंबर लागतं, छान लागतं बरं का. हळद टाकली ना त्याची चव आणखीन वाढते. तर हे अगदी किती दोन शिट्ट्यांमध्ये ना फास्ट गॅसवरती ते छान शिजतं आणि पोरं पण आवडीनं खातात आणि ते पौष्टिक पण आहे. तर ते पण शिजायला ठेवलं. आणि अजून बघा बारीक गॅसवरती पूर्ण तूप कडतंय आणि माझं तुपाकडं चांगलंच लक्ष होतं, कारण म्हटलं की मी तूप घरात नव्हतंच अजिबातच, पूर्णच संपलेलं होतं. तर मेथीची भाजी पण म्हटलं चला आता निवडून घेऊया, कारण आधी ती अनुष्का खेळायला गेल्या, त्यांनी खाल्लं की त्या खेळायला गेल्या, तोपर्यंत मग कुकर वगैरे होतो. आणि मग भाजी बाहेर काढली. आज संध्याकाळचा स्वयंपाक तर असतोच, म्हणजे रोजचा रोज संध्याकाळचा स्वयंपाक असतो, त्याचबरोबर प्रत्येकीला उद्या सकाळची सुद्धा तयारी करायची असते. म्हणजे डबे वगैरे असतील त्यांचं आता तसंच असतं, आता माझ्यासारखं ज्यांना टिफिन द्यायचेच आहेत त्यांना उद्या सकाळची पण त्याबरोबर तयारी. तर इथे तेच आता तयारी करून घेते मी, कारण खूप दिवस झालं मटकी भिजवीन, छोले भिजवीन, मूग भिजवीन मोड आणायला, तर ते सुद्धा माझ्याच्यानं ह्याच्यात झालेलं नव्हतं गडबडीत. मग आज मात्र अशी मटकी भिजवून ठेवली आणि अशी लवकर एक 5-6 वाजता जर मटकी अशी भिजवून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशी ती चांगली भिजते. म्हणजे एक 10 वाजेपर्यंत ना चांगली भिजली की मग मोड त्याला छान येतात. म्हणून भिजवतानाच कोणतंही कडधान्य जास्त वेळ भिजवायचं. तर इकडे आदिती अनुष्काचा ऑनलाईन क्लास असतो ना संध्याकाळी, म्हटलं टॅब चार्जिंग आहे की नाही ते पण बघितलं. आणि मग आता भाजी निवडायला बसते. म्हणजे भाजी एकदाची निवडून झाली की मग संध्याकाळच्या स्वयंपाकाचं मग हे झालं. आणि जसं की आज डॉक्टरांनी सांगितलं अजिबात चहा प्यायचा नाही, चहाचपासून मी सोडलेला आहे, बघू आता ते. आणि इकडे बघा बरोबर तूप छान असं कडलेलं आहे. शक्यतो करून तूप मी जास्त डार्क आणि जास्त पांढरं पण नाही करत, असं मिडियम ठेवते. तर तूप जेव्हा कडेल आणि गॅस बंद करतो ना तेव्हा असा पाण्याचा एक शिपका ना नेहमी असा तुपात टाकायचा, ज्याने रवाळ असं तूप होतं. तर इकडे बघा हे शिजलेलं, म्हणजे कणीस जे आहे ते शिजून झालं आणि त्याचं सगळं गॅसवरती ओढलेलं. आणि इकडे बघा पाण्याचा शिपका दिला तसं ते लगेच असं चरचरचर वाजलं आणि तूप शांत झालं. आणि मग हे जेव्हा तूप घट्ट होतं ना तेव्हा अगदी रवाळ तूप असतं आणि वास पण खूप छान येतो. तर आता बघू शकताय तेवढ्या शाईच्या म्हणजे शाईचा डबा पण माझा काही इतका मोठा नाही, त्यात मोठा नाही, तर त्यातनं इतकं सारं तूप निघले. बेरी तरी खालची तुम्हाला दिसेल की अशी म्हणजे चांगली करपल्यासारखी, पण तूप बघू शकताय अगदी गोल्डन पिवळं तूप असं दिसतंय आणि इतकं सारं तूप निघलं. म्हणूनच मी तसं त्या पद्धतीने तूप करते, छान निघतं. तर त्याच्यानंतर मला आता शेंगदाण्याचं कूट संपलंय, बरेच माझी वाटणं संपलेली आहेत, ती सुद्धा करायची आहे. मग हातासरशी शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं चिरून घेतले. आपलं जे माझं नेहमीचं वाटण असतंच बघा, खोबरं आणि कोथिंबीर आणि लसूण हे वाटण ते पण मी करून घेते. आणि मल्टीटास्किंग तर घरात करावंच लागतं, तर ते वाटणं सगळी केली. आणि चला म्हटलं आता बाहेर अंधार पडलाय, दिवे वगैरे दिवे लागणीचं टाईम झालेलं, मग दिवे पण लावले आणि तुळशीपाशी पण दिवा लावला, कारण आता त्रिपुरारी पौर्णिमा वगैरे आहे, तोपर्यंत आपण दारात दिवे वगैरे लावतोच. तर इकडे आता लावून घेते संध्याकाळचं. आणि ह्या टाईमला आदिती अनुष्का जे आहेत ना त्यांचा त्यांचा क्लास अटेंड करतात. तर बाहेर पण बघू शकताय अंधार. आणि ताईनो हा दिवा वगैरे माझा लावून झाला ना, तर थोड्या वेळानं आमच्या इथं पाऊस पडला. काय वातावरण झालंय कसलं काय समजायलाच मार्ग नाही. आणि नशीब कालच मी सगळ्या शेंगा ज्या तुम्हाला दाखवलेल्या ना, तर त्या सगळ्या शेंगा सुकत घातलेल्या मी कालच पोती भरून घरात आणून ठेवलेल्या आहेत, व्यवस्थित चाळून बारीक शेंगा काढून सगळं त्याचं करून ना. आणि आज बघा पाऊस पडला, असलं भयानक झालेलं. तर इकडं तुळशीला पण अगरबत्ती आणि शक्यतो करून आदिती अनुष्का क्लासला मधल्या रूममध्ये बसतात, मग संध्याकाळी दिवाबत्ती केलं की धूपने खूप त्रास होतो, म्हणून मी धूप असा शक्यतो करून संध्याकाळचा मग बाहेर लावते. आणि बाहेरचं बघितलं अजून हे पण म्हणजे जे काही कंदील लावलेला तो पण लावला. आणि बघा ह्या दोघी इकडं बसलेल्याच होत्या. तर इकडे हे मी वाटणं तोपर्यंत करून घेतली, म्हणजे लसूण खोबऱ्याचं पण वाटण केलं. आणि आज मेथीची भाजीची वेगळी रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. तर मेथीची भाजीला नेहमी आपण बघा टेचूनच टाकतो, म्हणजे लसूण टेचून मिरची खुडून अशी टाकतो, पण आज मी मिक्सरवरती वाटण केलं आणि ते सगळं असं बघा भाजून घेतलं. या पद्धतीने पण मेथीची भाजी छान होते. तर मेथीची पेंडी तर दिसायला खूप मोठी होती, पण ती निवडल्यानंतर अगदीच म्हणजे कवळी होती ना, तर म्हटलं चला ती थोडीशीच होणार, म्हणून मग डाळ पण जरा जास्त भिजवली आणि शेंगदाणे भाजलेले, कढई गरमच होती. तर सगळा स्वयंपाक राहिला ताईंनो बाजूला बरं का. आणि मी डायरेक्ट पहिल्यांदा मेथीचीच भाजी करून घेतली, म्हणजे अजून कुकर नाही का भाजी पातळ आमटी नाही, काहीच नाही, कणिक मळलेली नव्हती, पण गरम होती कढई म्हणून म्हटलं चला करूया. तर बघितलं फोडणी छान म्हणजे न करपवता लसूण आणि लसणाची आणि मिरचीचं जे वाटण होतं ना, तर ते परतून घेतलं तेलात आणि नंतर मेथीची भाजी टाकली. आणि मुगाची डाळ मी मगाशीच भिजवलेली, ही सगळी कामं करताना मुगाची डाळ भिजवलेली ती सुद्धा टाकली. आणि आता बघा संध्याकाळी डिरेक्टली तुम्हाला काय काय जेवण केलेलं ते शेअर करते. तर चपात्या पण माझ्या करून झाल्या आणि नेहमी मी तुपाच्या असं पातेल्यात ना गरम चपात्या टाकते, जेणेकरून त्याचं सगळं तूप निघतं, वाया काहीही जात नाही. तर इकडं फ्लावर वाटाण्याची रस्सा भाजी, हे थोडंसं डाळ आणि भाजी आणि भात असं सगळं जेवण झालेलं होतं.